मुंबई महानगरपालिका निवडणुकां निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का देणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण दोन आमदार वगळता सर्व आमदार शिवसेनेच्या संपर्कात असल्याचा दावा शिवसेना आमदार कृपाल तुमाने यांनी केलाय. तर शिवसेनेच्या ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी तुमाने यांच्या या दाव्यावरून जोरदार निशाणा साधलाय. बघूयात.
दसऱ्या मेळाव्याच्या नंतर आम्ही सुद्धा त्यांना एक मोठा दणका देणार आहोत.
आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार, त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी.
दिवाळीनंतर धमाका होईल त्यावेळी आपण अगदी चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार करा.
सरकारची शाबासकी घेण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात.
येत्या काही महिन्यांमध्ये महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. दरम्यान या सगळ्या धामधुमीत शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने यांनी केलेल्या दाव्यानं खळबळ उडवून दिली आहे. लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरेंचे एक दोन आमदार सोडून बाकी सगळे आमदार आणि ऐंशी टक्के माजी नगरसेवक शिवसेनेच्या संपर्कात असल्याचा बॉम्ब तुमानेंनी टाकलाय. त्यामुळे खरंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसणार का अशी चर्चा रंगू लागली आहे. कृपाल तुमानेंचा दावा खासदार संजय राऊतांनी हाणून पाडलाय. ज्यांचं नशीब फुटलंय ते काय आमचा पक्ष फोडणार असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
संजय राऊताला काय सवय आहे, तो सकाळचा भोंगा वगैरे वाजवण्याची, काहीतरी बोलायचं असते म्हणून काहीतरी बोलतात, पण धमाका आम्ही देणार आहोत. उरली सुरली जे आता शिवसेना उबाठा आलेली आहे त्या उबाठेला दसऱ्या मेळाव्याच्या नंतर आम्ही सुद्धा त्यांना एक मोठा दणका देणार आहोत. तेव्हा त्यांना कळेल की त्यांचा पक्ष या राज्यातून नेस्तनाबूत झालेला आहे.
किती लोक संपर्कात आहेत धमाका देण्यासाठी तुम्ही बोलताय?
आमच्या संपर्कात त्यांचे दोन आमदार सोडले तर सर्व आमदार आहेत. माजी नगरसेवक मुंबईचे जवळपास आता सिक्स्टी पर्सेंट आमच्याकडे आलेलेच आहेत, तर त्यातले आणखी जे उर्वरित आहेत त्यातले सुद्धा फिफ्टी पर्सेंट लोक आमच्या संपर्कात आहे आणि येण्यासाठी इच्छुक आहे. फक्त आम्ही मुहूर्त काढणे बाकी आहे. आम्ही मुहूर्त काढला की त्या दिवशी ते सर्व आमच्याकडे येईल आणि तेव्हा संजय राऊतला दणका मिळेल.
आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे. आमच्याकडून गेल्यावर त्यांचा पराभव झाला त्यांच्याच मतदारसंघात. मग त्यांना मागच्या दारांना विधान परिषदेमध्ये आणलं आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार, त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी. भविष्यामध्ये हा पक्ष भाजपात विलीन होतो.
त्या संदर्भात चर्चा आणि बोलणी सुरू पण झालेली आहे. हे बहुतेक त्यांना माहीत नसावं.
तर उदय सामंत यांनीही कृपाल तुमानेंच्या दाव्याला दुजोरा दिला. दिवाळीत धमाका होईल असं म्हणत मंत्री उदय सामंतांनीही खळबळ उडवून दिली आहे.
कृपाल तुमाने साहेबांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती कदाचित त्यांनी शिंदे साहेबांना दिलेली असावी, ती गोपनीय माहिती असावी, त्याच्यामुळे गोपनीय माहितीवर जास्त चर्चा केली जात नाही. दिवाळीनंतर धमाका होईल त्यावेळी आपण अगदी चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार करा.
कृपाल तुमानेंच्या दाव्यानंतर अनेक राजकीय चर्चा सुरू झाल्या. जर खरंच कुणी ठाकरेंची साथ सोडणार असेल तर ते आमदार नेमके कोण असतील असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. केवळ शिंदेंची शाबासकी मिळवण्यासाठी अशी वक्तव्य केली जात असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते महेश सावंतांनी केली आहे.
शिंदे अं, सरकारची शाबासकी घेण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात. आता त्यांना काय माहिती, सगळेच आमदार असतील तर मला त्यांनी विचारा, त्यांना विचारा की महेश सावंतचा नंबर आहे काय. त्यामुळे आम्ही कुठेच जाणार नाही. आमचं अं, दैवत बाळासाहेब ठाकरे आहेत आणि आम्ही आहेत त्या ठिकाणी राहणार.
लोकसभा निवडणुकीमध्ये मविआला मिळालेल्या यशानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मोठं इन्कमिंग झालं. मात्र विधानसभा निवडणुकीतील अपयशानंतर आउटगोईंगही तेवढ्याच प्रमाणामध्ये वाढले. आतापर्यंत निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडलेली आहे. राजन साळवी, चंद्रहार पाटील, सुधाकर बडगुजर, राजू शिंदे आणि विलास शिंदे. दसरा मेळावा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. तुमानेंच्या दाव्यानुसार दसऱ्यालाच धमाका होणार आहे. त्यामुळेच खरंच तुमानेंच्या दाव्यामध्ये तथ्य असेल तर कोणते आमदार आणि नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागतील हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.